तर व्हॉट्सअप बॅक मित्रांनो, तर जगनदादाच्या शेतात आगीमोळ बसलेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता कोणत्या कोपऱ्याला आहे ते. हे पहा, हे हे जांभळीला आगीमोळ आहे. हे आगीमोळ आपण परवा दिवशी हुलू रात्री येऊन मोठे बाबाच्या मदतीने. तर चला तर वळूया. आपल्याला काय करायचं होतं की आज आपल्याला यशोगाथा काढायची होती जगनदादाची. तर जगनदादा आता पाखरा हाणण्यात व्यस्त आहे. तर यशोगाथा न काढता आपण त्यांचा प्लॉट पाहून घेऊया. हे पहा, हे हे प्लॉट त्यांचा. तर जवळून पाहूया, त्यासाठी आपल्याला चालत जाणं लागेल. त्यासाठी आता थोडा वेट करणं लागेल, म्हणजे थांबणं लागेल, कारण जे फ्लावर आहे हे पहा, हे तुम्हाला दिसतात मुंडके खाली खाली. हे सूर्यफूल आहे, चांगलं क्वालिटीचं सूर्यफूल आहे आणि याची हाईट फार जास्त वाढलेली आहे आणि आपण जवळून पाहू शकता. आता जवळ जाऊया आपण. सध्या आपण धुऱ्यावर आहे. धुऱ्यावर गेल्या असता आपल्याला दिसते की आपण ज्या सूर्यफुलाच्या शेतात आलेलो आहो त्या सूर्यफुलाच्या शेतात आपल्याला ज्वारी पण दिसतात नाही, ज्वारीचं कणीस पण दिसत आहे. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही, दुय्यम पीक घेणे चालू आहे या शेतात. त्यामुळे ना सूर्यफूल आलं ना ज्वारी आली, म्हणजे दोन्ही मिक्स झाल्यामुळे आपलं जे हे पीक जे हे पिकाला फटका बसला आहे. तुम्ही पाहू शकता हे सूर्यफुलाचं फूल, हे सूर्यफुलाच्या फुलाला जो हे फटका बसलेला आहे. हे पहा, दोन दोन पिकं असल्यामुळे एका पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे दुय्यम पीक तुम्ही टाळा, वाटलंच तर वेगवेगळे पिकं क्रॉपिंग करा. आणि हे पहा, जे जे सूर्यफूल आहे ते फार चांगलं क्वालिटी सूर्यफूल होतं यंदा आणि फार चांगलं वाढलं. आणि पण ते जे पीक आहे हे ज्वारीचं, यात मिश्र पीक असल्यामुळे या पिकाला फटका बसलेला आहे. हे आहे ज्वारीचं पीक. या ज्वारीचं पीक टाकल्यामुळे हे पहा इकडं तोडणी झालेली आहे, सूर्यफुलाची हार्वेस्टिंग झालेली आहे. तर आपण इकडं जाऊ शकतो. हे पहा इकडं जे बार आहे हे पहा, हे तोडून तोडून टाकले फुलं. हे जे फुलं दिसतात तुम्हाला तुटलेले, खाली पडलेले, हे पहा जागोजागी फुलं तुटलेले आहे. हा आहे जगनदादांचा बोर. ह्या बोरला सगळ्यात जास्त पाणी आहे आमच्या एरियामध्ये. आणि हे जे आपण बोरवर जवळ राहून हे पहा आम्हाला पाहू शकता तुम्ही, ही जी साईड पाहता तिकडं हार्वेस्टिंग झालेली आहे. हे पहा कट झालेले आहे त्याचे शेंडे. आणि आपण हे जे पाहता हे हिरवं राहिले होतं आणि हे जे हिरवं राहिलेले रान आहे ते आता हार्वेस्टिंग होणार आहे 2-3 दिवसात. तुम्हाला एक चिमुकलं फूल दाखवतो मी. हे पहा, हे पहा, हे सूर्यफुलाचं फ्लावर आहे. किती लहान आहे, एकदम छोटंसं गगनचुंबी. तर चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. हा आहे बोरवेल आणि याच्यात हे पहा किती मोठा मोठाले कणसं तोडून खाली टाकलेले आहे. हे का टाकलेले असावे मला माहीत नाही. ही अशी हार्वेस्टिंग असते का मला कमी कमेंटमध्ये सांगा. हे पहा मोठा मोठाले फुलं जे हे तोडून टाकलेले आहे. एखादं फूल हातात घेऊन दाखवतो तुम्हाला.
हे पा, वाकलो आपण खाली आणि हे पा, हे फुल सूर्यफुलाचं, हे सूर्यफुलाचं फ्लावर कसं दिसतंय तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे आता हार्वेस्टिंग झालेलं आहे, पूर्णतः पकलेलं फुल आहे हे. याचं जे सीड आहे ते पूर्णतः मॅच्युअर झालेलं आहे. आणि हे जे बार दिसतात तुम्हाला उभे उभे, हे जे हे सूर्यफुलाचे बार आहे आणि हे जे हार्वेस्टिंग झाल्यानंतर असं दिसतंय. याचे जे मुंडके आहे ते तोडून इथे टाकलेले आहे खाली, हे पाहू शकता तुम्ही. हे जे सूर्यफुले खाली का टाकले आहे, तर मी आत्ता जगनदादांना विचारले तर हे वाळायसाठी खाली टाकलेले आहे. मी म्हटलं की हे सर्व सूर्यफूल खाली टाकले. काही काही लोक असे अटकून देतात ना हो जगनदावरी असे असे, तसंच चालत नाही का? तर हे खाली टाकल्यावर लवकर सुकतात, कारण जमिनीची जी ही असती आर्द्रता, त्यामुळे लवकर हे याच्यातलं जे ह्युमिडिटी मॉइश्चर जे लवकर सोकून घेते, त्यामुळे हे फुले खाली टाकली. हे पहा, बरीचशी फुले खाली पडलेली आहे. आणि आपण आता जगनदादांच्या शेतीत आलेलो आहोत आणि बरेचसे जे सूर्यफूल हार्वेस्टिंग झालेले आहे. तर जगनदादा, तुमचं काय म्हणणं आहे या सूर्यफुलाबद्दल? यंदा यंदा किती सूर्यफूल होईल तुम्हाला अंदाजे?
अंदाजे व्हायला पाहिजे 12 क्विंटल.
12 क्विंटल सूर्यफूल व्हायला पाहिजे यंदा. आणि यंदाची अपेक्षा काय होती तुम्हाला सूर्यफुलातून?
यंदाची चांगली अपेक्षा होती, पण हे वातावरण साथ नाही दिली नाही यावर्षी.
वातावरणाने साथ नाही दिली. बरं, तुम्ही दुय्यम पीक काय घेतलं या शेतात? ज्वारी आणि आपलं हां हां हां, हे का घेतलं तुम्ही दुय्यम पीक?
ज्वारी आणि सूर्यफूल. दुय्यम भडं टाकून दुय्यम पीक तयार केला आपण त्याचं.
हा हो. तर पहिली ज्या दादांनी ज्वारी पेरली होती ती काही सक्सेसफुल झाली नाही, त्यामुळे जे काही राहिलेले दांडे होते ते ठेवले आणि त्याच्यानंतर सूर्यफुलाची लागवड केली. त्यामुळे हे दुय्यम पीक या शेतात तुम्ही तयार केले. हां, पुढं सांगा जगनदा तुम्ही.
आता तयार केलं, आता त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आता लय हे काढणं ते काढणं लय बेजारी आहे, पण आता काढणं आलं. पहिली ज्वारी गेली कामातून, दुसऱ्यानं सूर्यफूल टाकावं लागलं.
हां हां
सूर्यफूल टाकून बी आता त्यात जसं पाहिजे तसं जमलेलं नाही आहे.
हां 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 हां
पण आता काढणं आलं, वातावरण बोगस आहे.
बोगस आहे. दरवेळेचे यशोगाथा तुमच्या सक्सेसफुल असतात, पण यावेळेची यशोगाथा कसं काय, तुम्हाला काय वाटते या?
यावर्षी साथ नाही दिली या निसर्गाने यानं त्यानं.
निसर्गाने साथ नाही दिली यावर्षी.
हां.
निसर्ग कोपलाय म्हणा शेतकऱ्यावर.
आणि निसर्ग कोपून सुद्धा पण भाव नाही ना याला.
भाव नाही यावर्षी. भाव काय अंदाजे तुम्हाला माहीत असेल, मार्केट तुम्ही पाहणी केली असता?
मार्केट काय आहे, जर 5,000च्या पुढे विकलं तर शेतकऱ्याला फायद्यात आहे, नाही तर मग नुकसानीत आहे, मुदलात बी तोटा आहे.
मुदलात बीट होत आहे का?
हो.
बरं, ज्वारी किती निघेन यावर्षी तुम्हाला असा अंदाज वाटते?
काय ज्वारी दोन थैल्याला दोन पोते बी ज्वारी निघणार नाही.
दोन थैल्याला दोन पोते पण निघणार नाही का?
नाही.
दोन थैल्या टाकलेल्या होत्या का तुम्ही याच्यात?
दोन थैल्या टाकलेल्या होत्या.
हो का? तर हे बार दिसतात तुम्हाला आणि हे कटिंग झालेले आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता, हे जे खाली तुम्हाला दिसतंय ते सूर्यफूल. शेतकऱ्याची स्थिती फार बिकट आहे आणि तुम्ही पाहू शकता, सगळं असून पण शेतकऱ्याजवळ पैसा उरत नाही. का उरत नाही? DAPचा खर्च, आपला अन्नधान्याचा खर्च आणि बियाचा खर्च हे शेतकऱ्याला पुरवडत नाही. किती काही असो, बळीराजा सुखी होत नाही.
हे पहा, आता पाखरा अन्न चालू आहे. पाखरा अन्न झाल्यावर आता आपण व्हिडिओ क्लोज करूया. आणि जगन दादा, तुम्ही माईक कुठे ठेवला तो? तिकडे ठेवले की माईक? तर चला, आता व्हिडिओ पॉज करूया. आता यशोगाथा झाली आपली. आता यांचा एक चांगला थंबनेल घेऊया आणि थंबनेल नंतर आपण हा व्हिडिओ पोस्ट करूया आपल्या सोशल मीडियावर. इंस्टाग्रामवर बी पोस्ट करू, फेसबुकवर करू आणि यूट्यूबवर बी करू. तर तुम्ही बराचसा टाईम दिल्याबद्दल धन्यवाद जगन दादा. तर चला, वळूया व्हिडिओकडे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.